माननीय श्री विश्वजीत दादा सूर्यवंशी, राष्ट्रवादी काँग्रेस जत तालुका यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री विश्वजीत दादा सूर्यवंशी यांचे कट्टर समर्थक माननीय अक्षय हाटकर व मित्रपरिवार कुंभारी. त्याचबरोबर माननीय श्री विश्वजीत दादा सूर्यवंशी यांच्या वाढदिवसानिमित्त एकोणतीस डिसेंबर रोजी तनुश्री पुणेकर खास करून उपस्थित राहणार आहेत. ठिकाण गाव कुंभारी, तालुका जत.
नमस्कार, मी तनुश्री पुणेकर. मी येते एकोणतीस डिसेंबरला सायंकाळी ठीक सात वाजता गाव कुंभारी, तालुका जत येथे माननीय श्री विश्वजित दादा सूर्यवंशी, सरचिटणीस, युवक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जत यांच्या वाढदिवसानिमित्त. तर मी येते, तुम्ही नक्की या. धन्यवाद.
दिलदार मनाचा वाढीव तुमचा, दिलदार मनाचा रुबाबदार वाढीव तुमचा, तुमचा वेगळाच असतोय.